DK khare Official वर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जात आहे भाजीपाला घ्यायला. तर चला मग मंडळी, भाजीपाला घ्यायला जाऊ.
नमस्कार मंडळी, आज आपण येल छत बाजार कराले, म्हणजेच भाजीपाला घेवाले. तुमले माहीत छे का, खानदेशमा काही गावासले सकाळून बाजार भरस आणि काही गावासले दुपारून बाजार भरस, म्हणजे साधारण 3 वाजेनंतर, तर त्याले गुजरी म्हणतस. आणि काही मोठला गावासले दिवसभर बाजार भरस. अशा 2-3 प्रकार शेत बाजारना. आज वनूत आपण नितानाले भाजीपाला घेवाले आणि आज ना जो बाजार शे सगळा आमनी बारगवी करणार शे. लहान पोऱ्यासले वेगवेगळ्या माध्यमातून व्यावहारिक शिक्षण दिलं पाहिजे. आज बाजारना निमित्त खाल आपण बारगवीले गणित विषयना शिक्षण देणार शेत की बाजार कशा करतस, व्यवहार कशा करतस, व्यावहारिक जगमा कोणाशी कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, यांना शिक्षण हे बाजारना माध्यमातून मिळस. म्हणून आज बारगवी बाजार करायनी. आणि खेडागावमा बाजारले आल्यानंतर सगळ्या वस्तू स्वस्त मिळतीस, एकदम स्वस्त दरात आणि मस्त सगळा फ्रेश माल रास, भाजीपाला मस्त रास, फ्रेश रास, ताजा तवाना.
द्या. पावडे कितीला आहे?
20 ला किती? 3 घेऊन आम्ही. एकदम ताजा ताजा पाववडा 20 रुपयाला 3 गिदात आणि 2 पाववडा ते बारगवीच खाई गई, मला ते एकच दिला. मग चला पुढे मग आते टमाटा वगैरे घेऊ. तर घ्यायचं चल. ताजा आणि फ्रेश माल कशा घ्यावा नाही आते बारगवीले समजा लाग. आणि भाजीपाला घेताना म्हणजेच माल घेताना समोरला व्यक्ती संगे विनम्रपणे कसे बोला हे पण आता तिले यावा लाग.
टमाटे कितीला आहे?
टमाटावालाने भाव सांगितल्यानंतर बारगवीना एक्सप्रेशन म्हणजे पावासारखा होतात. मग तिनेच कमी जास्त काय भाव आणि मग टमाटा घेतात आम्ही.
गार्लिक घ्यायचं आहे, गार्लिक.
बटाटे घ्यायचे आपल्याला, बटाटे.
हा, पोटॅटो बोलायचे, इंग्लिश नाही बोलायचं.
बोल.
बटाटे कितीला आहे?
आता तूच बटाटे बोल, आता तूच बोल, मग समजेल ना मला पण.
पोटॅटो कितीला आहे?
30 रुपये किलो, KG. घे मग. चांगले चांगले काढ 1 किलो.
40ला पावशेर, मला 40 म्हणजे नाही समजत.
40, 4.
चवळी कुठे?
भार्गवीले फुटाणा भयाना आवडतस, खारा फुटाणा इतका आवडतस, ती म्हणे पप्पा खारा फुटाणाच घ्या. मग आम्ही गिदात पावशेर खारा फुटाणा. मंडळी, शिक्षण हे फक्त शाळामा दिलं जास असे नाही, तर आपण पण लहान पोऱ्यासले वेगवेगळ्या माध्यमातून घर शिक्षण देऊ शकतस. म्हणून तर सगळ्या शाळामा आनंद मेळा भरावतस आणि पोऱ्यासले व्यावहारिक शिक्षण देतस. किती पैसे वापस घेतले? चल.
पिवळी दुसरी द्या.
खाली पण आवाज नाही, चालत नाही. चलो, आगे चलो. घे ना मग, पावशेर घे ना आपल्या परत करायला. थांब ना मग, ते उठले का?
मंडळी, बाजार करीसन भार्गवीले एवढा आनंद होईना की ती बाजार मारच नाचा लागी डायरेक्ट. डिंचाक डिचाक डिंचाक डिचाक.
चलो.
बोंबील काय भाव दिले? 100 रुपयाचे.
मंडळी, बाजारमा फक्त भाजीपालाच मिळत असे नाही, तर ज्या आपल्या उपयोगातल्या वस्तू शेत, दैनंदिन उपयोगातल्या, त्या सगळ्या बाजारमा मिळतीस. आणि भार्गवीले सगळ्यात मौल्यवान वस्तू सापडणे ती म्हणजे गल्ला, पैसासनी बचत करासाठी. आणि लहानपणपाशी पोऱ्यासले पैसासनी बचत कसे करानी यांना शिक्षण दिलं गेलं पाहिजे.
पाव कसे दिले? 20ला पावशेर, 40ला अर्धा. हे 50 अर्धा. चलो.
अरे काय होय ना भो?
मासाना माले वास जरी वनाला मिड्याक उलट्या करी देस. और मुझे मासा से नफरत भी है, नफरत.
शाळा पोऱ्यासाठी वह्या, पुस्तकं, पाणीना बॉटल, डबा अशा सगळ्या वस्तू बाजारमा मिळतीस. भार्गवी म्हणे माले बी द्या, चला मग.
ड्रॉइंग बुक 30 रुपयाचे आणि त्या वह्या लॉंग 500 रुपये डझन. नाही.
काळा मसाला, लाल मसाला, हळद, किचनमधल्या सगळ्या वस्तू बाजारमा मिळतीस. बारगवी ते पैसन थोडं अचंबा होय ना बारगवीले का बाबा या वस्तू आटे कश काय मिळतीस. महिला वर्गाने आणि लहान पोरीसने आवडत्या वस्तू.
मी मना पप्पाला एवढा हट्ट करी राहिनो, तरी बी मना पप्पा मला काय बी नाही घेऊ दी राहिना. शेवट मग पप्पाने मला काही का ना रुमाल आणि बेल्ट घे दिदा.
बारगवी तुरु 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 धावत गे, कारण बाजारमा तिले तिने मैत्रीण भेटणी, तिला मोठा आनंद होईना मैत्रीण भेटल्यावर.
260 रुपये पायली. आणि बाजरी?
पाहिली. तो चांगला.
अशा प्रकारे आम्ही आज बाजार करून घर चाललो.
आमना बाजारात वही गया, आम्ही आता घर चाललो. Tata, bye bye.